नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VISION CLASSESमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इयत्ता दुसरीचं ब्रेन डेव्हलपमेंट स्कॉलरशिप परीक्षा दोन हजार दहा या प्रश्नपत्रिकेतील गणित या विषयाचे स्पष्टीकरण. चला तर बघू पहिला प्रश्न. दोन हजार नऊशे त्रेसष्ट या संख्येतील नऊ या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? संख्या बघू आपण. दोन हजार नऊशे त्रेसष्ट म्हटलेलं आहे. पहिला कोणते विचारले? नऊ आणि तीन या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज आहे. तीन या अंकाची स्थानिक किंमत किती असणार आहे? हा एकक स्थानी आहे, त्यामुळे त्याची तीन ही तीन अंकाची स्थानिक किंमत तीनच असणार आहे. नऊ या अंकाच्या सा-, स्थानिक किंमत बघू आपण. तर नऊची काय असणार आहे? नऊ हा शतक स्थानी आहे, त्यामुळे आपलं शतक स्थानच्या असणाऱ्या अंकाची स्थानिक किंमत काय असणार आहे? शे म्हणजे शतक, शंभर गुणिले नऊ नऊशे, म्हणून आपण नऊशे अधिक तीन करणार आहोत, ज्याचं आपलं उत्तर येणार आहे नऊशे तीन, ऑप्शन क्रमांक दोन. दुसरा प्रश्न आहे, सहाशे सत्त्याण्णव ही संख्या अक्षरात कोणत्या प्रकारे लिहितात? जसं मी वाचूनच दाखवलं, सॉरी, तरीही आपण पहिला ऑप्शन बघू. सहाशे सत्त्याण्णव, सहाशे नऊशे, सहाशे नऊ सात, संख्या चुकीची आहे, सहाशे एकोणऐंशी, नऊशे सदुसष्ट. आपली संख्या आहे सहाशे स सत्त्याण्णव, ऑप्शन क्रमांक एक. तिसरा प्रश्न आहे, एक हजार पासष्ट ही संख्या अंकात लिहा म्हटले. एक हजार पासष्ट म्हणजेच ती चार अंकी संख्या असणार आहे, म्हणून आपली पहिला प्रश्न बघू, पहिला ऑप्शन बघू. एक हजार सहाशे पाच, एकशे पासष्ट, एक हजार छप्पन आणि एक हजार पासष्ट. आपला ऑप्शन आहे चार नंबरचा, हा बरोबर असणार आहे. चौथा आहे, सात शतक बरोबर किती दशक म्हटले? सात शतक म्हणजे सात शतकचं पहिला काढू आपण. सात शतक म्हणजे किती असणार आहे? शतक म्हणजे शंभर, म्हणजे शंभर गुणिले सात केलं तर आपल्याला सातशे येतात. पण हे आपले काय झाले? एकक झाले. सात शतकाचं आपण एककात रूपांतर केलं. दशकमध्ये विचारले म्हणून आपण काय करायचं आता? सातशे भागिले दहा करायचं. दशक म्हणजे दहा, ही शून्य गेली, ही शून्य गेली, राहिले सत्तर, म्हणजे सत्तर हे काय झाले आपले दशक मिळाले. ऑप्शन क्रमांक कोणता आहे? पहिलाच हा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. तुम्हा सर्वांना माझं सॉल्युशन समजते ना? समजत असेल तर व्हिडिओला एकदा लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पाचवा प्रश्न आहे बघा, एकशे दोन अधिक त्र्याऐंशी ही आपली उभी मान्य आपण करायचं. एकशे दोन अधिक त्र्याऐंशी, तीन दोन पाच आठ, एकशे पंच्याऐंशी, ऑप्शन क्रमांक एक आहे. पुन्हा सहावा आहे वजाबाकीचा, बेरीज आणि वजाबाकी. आठशे चौऱ्याहत्तर वजा तीनशे त्रेचाळीस. मान्य उभी लिहिताना मात्र व्यवस्थित लिहायची.
आता चारमधून तीन गेले एक, सातमधून चार गेले राहिले तीन आणि आठमधून तीन गेले राहिले पाच. पाचशे एकतीस हा आपला ऑप्शन क्रमांक तीन हा बरोबर असणार आहे. पुढचा बघू आपण. जर चौकोन बरोबर सात आहे तर चौकोन गुणुले चौकोन बरोबर किती? म्हणजे चौकोनाची किंमत सात दिले म्हणजेच काय सात गुणुले सात बरोबर किती? सातचा टेबल पाठ पाहिजे. साती साती एकोणपन्नास. ऑप्शन क्रमांक चार हा आपला उत्तर असणार आहे. आठवा प्रश्न बघू. खालीलपैकी लांबी मोजण्यासाठी कोणते एकक वापरले जाते? लांबी मोजण्यासाठी म्हटले, खालचे ऑप्शन बघू. पहिला सेंटीमीटर, मीटर, किलोमीटर, सर्व पर्याय. सेंटीमीटर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलेच आहे. मीटरचंच लहान रूप काय आहे किंवा लहान एकक आहे सेंटीमीटर. तर या सेंटीमीटर लांबी मोजण्यासाठी वापरतातच, मीटर हे वापरतातच. किलोमीटर हे काय असतं, जेव्हा रस्त्याचं वगैरे मोठं अंतर असतं, एक मीटर, दोन मीटर, तीन मीटर असं किंवा पन्नास मीटर, जे जास्त अंतर मोजण्यासाठी देखील किलोमीटर वापरतात. म्हणजेच ऑप्शन आपला चौथा सर्व पर्याय हा बरोबर असणार आहे. नवा प्रश्न आहे, खालीलपैकी तीन अंकी लहानात लहान विषम संख्या कोणती म्हणले? लहानात लहान विचारली. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं लहानात लहान तीन अंकी संख्या कोणती आहे, शंभर. पण शंभर या संख्येच्या एकक स्थानी झिरो आहे, म्हणजे झिरो हा अंक असणारी संख्या काय झाली, ती समसंख्या झाली. आपल्याला विचारले आहे तीन अंकी लहानात लहान विषम संख्या. विषम संख्या विचारली म्हणजे शंभरच्या पुढचीच संख्या काय असणार आहे आपली, एकशे एक ही काय असणार आहे, कारण या ठिकाणी एकक स्थानी एक आलेलं आहे, जे आपण एक तीन पाच सात नऊ ह्या विषम संख्या मानतो, म्हणून एकशे एक ही ऑप्शन क्रमांक दोन हे आपलं उत्तर बरोबर असणार आहे. पुढचं बघू, आठ रुपये बरोबर किती पैसे सांगितलेलं आहे. आठ रुपये बरोबर किती पैसे म्हणले, यासाठी काय एक रुपये बरोबर शंभर पैसे, तर आठ रुपये म्हणजे शंभर गुणुले आठ, आठ शून्य शून्य आठ शून्य शून्य आठ एक आठ, पैशाच्या खाली पैसे, आठशे पैसे. पैशात उत्तर विचारले म्हणून आपलं उत्तर आपण पैशातच शोधायचं आहे, आठशे पैसे. आठ रुपये देखील हा ऑप्शन असू शकतो काही वेळा, पण काय विचारले ते बघायचं आणि उत्तर शोधायचं आहे. अकरावा प्रश्न आहे, खालीलपैकी अंशाधिक अपूर्णांक कोणता? पहिला अपूर्णांक आहे अकरा छेद सतरा, तेरा छेद एकोणीस, तेवीस छेद एकोणतीस यापैकी नाही. अंशाधिक म्हटलंय म्हणून आपण काय शोधायचं, ज्याचा अंश मोठा आहे ते उत्तर आपलं असणार आहे. पहिल्या ऑप्शनमध्ये बघा सतरा हा छेद मोठा आहे, आपला हा अपूर्णांक नसणार आहे. दुसऱ्यामध्ये बघा तेरा छेद एकोणीस म्हणजे तेरा हा अंश लहान आहे, अंशाधिक नाहीच आहे. पुढचा बघू तेवीस छेद एकोणतीस, याच्यात पण काय आहे, तेवीस हा अंश लहान आहे, एकोणतीसपेक्षा लहान आहे, छेद मोठा आहे, म्हणजे आपला ऑप्शन काय असणार आहे यापैकी नाही. आता बारावा प्रश्न आहे, वर्तुळाला किती बाजू असतात? जास्त, दोन, पाच का बाजू नसतात? वर्तुळाला बघा रे, आपण वर्तुळ जर काढलं, ह्याला तुम्हाला याच्यामध्ये कुठं बाजू दिसते का? ह्याला कडा दिसतात पण बाजू काही दिसत नाहीत. म्हणजेच काय, जर चौरस, चौकोन, त्रिकोण ह्यांना काय असतात, ह्या बाजू असतात.
पण वर्तुळाला बाजू नसतात, म्हणजे ऑप्शन क्रमांक चार. चौदावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या संख्येत दोन हा अंक सहस्त्र स्थानी आहे? सहस्त्र म्हणजे काय पहिला तुम्हाला माहीत पाहिजे बाळांनो, सहस्त्र म्हणजेच हजार, ज्याला आपण चार अंकी जी संख्या असते हजारची त्याला सहस्त्र म्हणायचं. म्हणजे जो हजार स्थानी जो अंक आहे तो अंक शोधायचा आहे. कोणत्या संख्येत दोन हा अंक, मग आपल्याला दोन हा अंक हजार स्थानी शोधायचा आहे. पहिली संख्या आहे सहा हजार दोनशे चौऱ्याण्णव, दुसरे आहे चार हजार नऊशे बासष्ट, तिसरे आहे चार हजार सहाशे एकोणतीस आणि चौथे आहे दोन हजार सहाशे एकोणपन्नास. जो आपल्याला हजार स्थानी म्हणजे इथं आपल्याला अंक शोधायचा आहे तो चौथ्या ऑप्शनमध्ये आहे, म्हणून चार नंबरचा ऑप्शन आपला बरोबर असणार आहे. पंधरावा आहे, तुम्ही सात शून्य नऊ ही अक्षर संख्या अक्षरात कशी लिहाल? सात शून्य नऊ म्हणजे तीन अंकी आहे, नक्कीच ती शतकामधली असणार आहे. एकोणऐंशी ही दोन अंकी झाली, सातशे नव्वद ही नाही आहे आपली, सातशे नऊ ही संख्या आपली आहे आणि चौथा आहे सातशे नव्याण्णव, ती काय संख्या आपली नाहीच आहे, म्हणजे सातशे नऊ ही संख्या आपली बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघू, नऊशे सदुसष्ट ही संख्या विस्तारित मांडणी रूप स्वरूपात लिहा. अरे बापरे, व्हिडिओच केला नाही मी. ऑप्शन बघू, नऊशे अधिक सहा अधिक सात, नऊशे अधिक सहा अधिक सत्तर, नऊशे अधिक साठ अधिक सत्तर. मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये देखील असा प्रश्न आपल्याला झालेला होता. नऊशे सदुसष्ट म्हणजेच काय, आपण हे याचं विस्तारित रूप मांडताना आपण काय करतो, नेहमी इकडून मांडत जातो, म्हणजे शतक, दशक आणि एकक याचं रूपांतर करतो. नऊची स्थानिक किंमत म्हणजेच नऊशे अधिक सहाची स्थानिक किंमत साठ येणार आणि सात हा एकक स्थानी आहे म्हणून त्याचं किंमत सात येणार. म्हणजेच आपला उत्तर काय असणार आहे, नऊशे अधिक साठ अधिक सात हा ऑप्शन आपला पहिला बरोबर असणार आहे. त्याच्यानंतर सतरावा प्रश्न बघू, तीनशे ही संख्या दोनशे चोपन्नमध्ये मिळवल्यास येणारे उत्तर किती? मिळवायचं आहे म्हणजेच बेरीज करायची आहे. उभी मांडणी करू आपण, तीनशे अधिक दोनशे चोपन्न म्हटले, चार शून्य चार पाच शून्य पाच अधिक शून्य पाच तीन अधिक दोन पाच, म्हणजे पाचशे चोपन्न. ऑप्शन क्रमांक दोन हा आपला उत्तर बरोबर असणार आहे. अठरावं बघू, सदतीस वजा त्रिकोण बरोबर सहा तर त्रिकोण बरोबर किती? म्हणजे सदतीसमधून किती वजा केले तर सहा उरणार. म्हणजे सदतीसमधून आपण जर सदतीसमधून आपण एकतीस वजा केले तर आपलं सातमधून एक गेले राहिले सहा, तीनातून तीन गेले शून्य म्हणजे सहा, असं देखील करता येतं. किंवा सदतीस वजा सहा केलं तर आपल्याला एकतीस उत्तर येतं, जे आपलं ह्या त्रिकोणाचे उत्तर समजतं आपल्याला. तर ऑप्शन क्रमांक एकतीस चार हा आपला असणार आहे. एकोणीसावा प्रश्न आहे, चार पूर्णांक एक छेद चार किलोग्राम म्हणजे बरोबर किती ग्रॅम? एक छेद चारचं मी गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच होतं. एक छेद चार म्हणजे हा पाव भाग झाला. आपल्याला किलोग्रामचं विचारलं आहे, मी तुम्हाला एक व्हिडिओ टाकणार आहे किलोग्रामचं पाव, अर्धा पाऊण, परत घड्याळ्याचं म्हणा, मीटरचं, लिटरचं सगळं प्रमाण टाकणार आहे, तुम्ही बघू शकता. एकोणीसाव्या प्रश्नामध्ये बघू आपण चार किलोग्राम, चार किलोग्राम म्हणजेच काय, सॉरी चार किलोग्राम बरोबर किती म्हटले. पहिला आपण एक किलोग्राम म्हणजे किती असतं ते बघू. एक किलोग्राम बरोबर एक हजार ग्रॅम. मग चारचं किती आलं, गुणुले चार करायचं, झिरो झिरो चार एके चार, हे ग्रॅम आपलं काय आलं चार हजार ग्रॅम. उत्तर आलं चार किलोग्रामचं. एक छेद चार म्हणजे मी किती सांगितलं होतं, अडीचशे. एक हजारचे चार भाग केलं तर आपल्याला अडीचशे ग्रॅम हे आपला पावभाग येणार. म्हणजेच ह्या चार हजारमध्ये आपण हे अडीचशे ग्रॅम प्लस करणार आहोत. झिरो पाच दोन चार हे आपलं ग्रॅमच्या खाली ग्रॅम, उत्तर आपलं काय आलेलं आहे चार हजार दोनशे पन्नास ग्रॅम. तो पहिलाच ऑप्शन आहे. विसावा प्रश्न आहे, खालीलपैकी मोठ्यात मोठी तीन अंकी समसंख्या कोणती? मी तुम्हाला सांगितली होती समविषम फक्त ओळखायची होती. मोठ्यात मोठी आपली समस पहिला मोठ्यात मोठी संख्या कुठली आपण बघितलेली, एक अंकी नऊ आणि दोन अंकी नव्याण्णव आणि तीन अंकी नऊशे नव्याण्णव. ही आपली काय झाली, मोठ्यात मोठी संख्या झाली. पण आपल्याला विचारले कोणती समसंख्या विचारली. मग नऊशे नव्याण्णव ही जर मोठ्यात मोठी असेल पण एकक स्थानी नऊ आहे म्हणजे ही विषम संख्या झाली. मग ह्याच्या पाठीमागची ह्याच्या पुढची धरली तर आपण एक हजार म्हणतो, ती चार अंकी आहे. आपल्याला तीन अंकी विचारले म्हणून याच्या पाठीमागची जर धरली तर नऊशे अठ्ठ्याण्णव ज्याच्या एकक स्थानी आठ येतं ती आपण समसंख्या म्हणतो, म्हणून नऊशे अठ्ठ्याण्णव ही संख्या आपली बरोबर असणार आहे, ऑप्शन क्रमांक दोन. एकविसावा प्रश्न बघू, चार वह्यांची किंमत साठ रुपये आहे तर एका वहीची किंमत किती? मागच्या प्रश्नपत्रिकेत प्रश्न असा होता की एकाची दिली होती आणि जास्तची काढायची होती, तेव्हा मी सांगितलं होतं एक रूल की तेव्हा आपण गुणाकार करायचा. पण जेव्हा जास्त ह्याची किंमत देतात, जास्त वस्तूंची किंमत देतात आणि एकाची काढायला सांगतात तेव्हा आपण मात्र भागाकार करायचा. आपल्याला चार वह्यांची किंमत दिली साठ रुपये, चार वह्यांची किंमत साठ म्हणून आपण साठ भागिले चार करतो. चार एके चार, चार एके चार राहिले इथे दोन, चार पंचे वीस, म्हणजे पंधरा ही काय झाली आपली एका वहीची किंमत झाली. पंधरा रुपये ही आपली वहीची किंमत, ऑप्शन क्रमांक दोन. बावीसावा आहे, खालीलपैकी कोणत्या आकृतीला चार कोन, चार शिरोबिंदू आणि चार बाजू असतात? जसं की चौरस, वर्तुळाला मी मगाशीच सांगितलं वर्तुळाला बाजू नसतात, शिरोबिंदू नसतात. त्रिकोणाला तीन बाजू असतात आणि जसं की आकृती त्रिकोणाची इथं आहे, त्रिकोणाला एक दोन तीन बाजू असतात, तीन शिरोबिंदू असतात. कोणाचा का नाही, कोन हा फक्त असा असतो, त्याला दोन बाजू असतात. इथं चार कोन, चार शिरोबिंदू आणि चार बाजू विचारले, म्हणजे आपली आकृती कोणती असणार आहे? चौरसाची, जिला चार बाजू आणि हे चार शिरोबिंदू आणि हे चार कोन झाले, काटकोनात जे होतात ते कोन. म्हणून ऑप्शन क्रमांक एक हा आपला बरोबर असणार आहे. तेविसावा प्रश्न आहे, सात हजार तीनशे चौ चोवीस या संख्येतील सात या अंकाची स्थानिक किंमत. सात या कोणत्या ठिकाणी आहे बघू आपण. एकक, दशक, शतक आणि हजार, म्हणजेच सात एक हजार गुणिले सात केलं तर आपला ऑप्शन क्रमांक तीन सात हजार हे उत्तर येतं. चोवीसावा प्रश्न आहे, नऊशे सत्तर ही संख्या अंकात लिहा म्हटले. पहिला ऑप्शन आहे नऊशे सात, दुसरा आहे नऊशे सत्तर, तिसरा आहे सातशे नव्वद आणि चौथा आहे नऊ हजार सात. मग नऊशे सत्तर म्हणले शे म्हणजे तीन अंकी झाली, तीन अंकी आपले तीन पण ऑप्शन आहेत, पण नऊशे सा सत्तर म्हटले म्हणजे दोन नंबर ऑप्शन हा आपला बरोबर असणार आहे. याचं काही सॉल्युशन द्यायची गरज नाही आहे बाळांनो. पंचवीसावा प्रश्न बघू. लहानात लहान तीन अंकी संख्येमध्ये एक ही संख्या मिळवल्यास तुमचे उत्तर काय येईल? लहानात लहान तीन अंकी संख्या कोणती आहे बरं? लहानात लहान तीन अंकी संख्या म्हणजे नव्याण्णव नंतर येणारी शंभर. तीन अंकी संख्येमध्ये एक मिळवायचे आहे, मग याच्यात आपल्याला फक्त एक मिळवायचं आहे. उत्तर काय येणार? एकशे एक, ऑप्शन क्रमांक दोन. सव्वीसावा आहे, मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या वजा लहानात लहान तीन संख्या. लहानात लहान तीन अंकी संख्या, मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या बघू आपण. नऊशे नव्याण्णव वजा काय म्हटलं आहे? लहानात लहान तीन अंकी संख्या जी आपली इथं आहे लहानात लहान तीन अंकी संख्या शंभर. नऊमधून शून्य गेले राहिले नऊ, नऊमधून शून्य गेले राहिले नऊ, नऊमधून एक गेला राहिले आठ, म्हणजे आठशे नव्याण्णव. ऑप्शन क्रमांक चार हा आपला बरोबर असणार आहे. सत्तास सत्तावीसावा प्रश्न आहे, बारा गुणुले सहा बरोबर किती? टेबल पाठ असणं गरजेचं आहे. बारा संक बहात्तर, ऑप्शन क्रमांक तीन. अठ्ठावीसावा बघा, खाली दिलेल्या संख्या मालिकेत किती विषम संख्या आहेत? विषम संख्यांचं मी तुम्हाला सांगितले, ज्या संख्यांच्या एकक स्थानी एक तीन पाच सात नऊ हे अंक असतील ते आपल्या संख्या काय असणार आहेत? विषम असणार. शोधू आपण. एकशे एकवीसमध्ये एक आहे म्हणजे ही एक झाली, इथं चार सम सम विषम सम सम विषम सम आणि विषम, म्हणजे बघू एक दोन तीन आणि चार, म्हणजे ह्या संख्या मालिकेत फक्त चार विषम संख्या आहेत. एकोणतीसावा प्रश्न आहे, सतरा छेद एकोणतीस हा पूर्णांक अक्षरात कसा अक्षरात लिहा म्हटले. सात अंश छेद एकोणतीस, सात अंश आपला नाहीच आहे, ऑप्शन नाही आहे. दुसरा सतरा अंश छेद नऊ, सतरा छेद नऊ नाही आहे, एकोणतीस आहे. तिसरा आहे सतरा अंश छेद एकोणतीस, हा ऑप्शन आपला बरोबर आहे, यापैकी नाही हा का नाहीच आहे, तिसरा ऑप्शन आपला बरोबर असणार आहे. तिसरा प्रश्न आहे, लीप वर्षामध्ये फेब्रुवारी महिन्यात किती दिवस असतात?
मी मागच्या प्रश्नपत्रिकेत सॉल्युशन करताना तुम्हाला दाखवलंच होतं, फे लीप वर्षामध्ये मात्र विचारले. एक बाळांनो लक्षात ठेवायचं, साध्या वर्षामध्ये फेब्रुवारी महिन्यात अठ्ठावीस किंवा एकोणतीस दिवस असतात हे मी गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, पण लीप वर्षामध्ये विचारले. लीप वर्षात काय असतं? लीप वर्षामध्ये एका वर्षाचे दिवस हे आपले साध्या वर्षात तीनशे पासष्ट असतात, पण लीप वर्षामध्ये आपले तीनशे सहासष्ट दिवस असतात. म्हणजे ह्याच्यात एक दिवस हा ॲड झालेला आहे, म्हणून हा एक दिवस कुठे ॲड होतो? फेब्रुवारी महिन्यामध्ये. जर साध्या वर्षात अठ्ठावीस दिवस असतील तर लीप वर्षात हे एकोणतीस दिवस फेब्रुवारी महिन्यात असतात, म्हणून दोन नंबर ऑप्शन. एकतीसावा प्रश्न बघा, आठ हा अंक शतकस्थानी, सात हा अंक एककस्थानी व नऊ हा अंक दशकस्थानी असेल तर ती संख्या कोणती? आपली ट्रिक आहे एकक दशक शतक लिहून घ्यायची आणि त्याच्याखाली आहे त्या संख्या लिहायच्या. आठ हा अंक शतकस्थानी आहे, सात हा अंक एककस्थानी आहे आणि नऊ हा अंक दशकस्थानी आहे, म्हणजे आठशे सत्त्याण्णव, ऑप्शन क्रमांक तीन.